पक्ष असतील, परंतु या विधानसभा मतदारसंघामध्ये फक्त दोनच पक्ष आहेत. एक म्हणजे राजन पाटलांना मारणारा आणि त्याला सुद्धा आणि दुसरा म्हणजे आणि दुसरा म्हणजे आपली सभा चोरून ऐकणाऱ्यांपैकी दुसरा. त्याच्यामुळे या तालुक्याचं वैशिष्ट्य असं आहे की गेल्या पंचवीस तीस वर्षांपासून या तालुक्याने आदरणीय दादांच्या मार्गदर्शनाखाली, दादांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आमदार त्या मतदारसंघातून निवडून देण्याचं त्या ठिकाणी काम केलं. आज संबंध सोलापूर जिल्ह्यामध्ये जर आपण पाहिलं तर मोहोळ विधानसभा मतदारसंघ म्हणलं तर तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा बालेकिल्ला म्हणून त्या ठिकाणी ओळखला जातो. एक बालेकिल्ला म्हणून एक ओळख या जिल्ह्यामध्ये आमच्या तालुक्यामध्ये तालुक्यानं त्या ठिकाणी निर्माण केलेली आहे. त्यामुळे दादा गेल्या पाच वर्षामध्ये तसं जर आपण पाहिलं तर एकोणीसशे पंच्याण्णव पासून
हो, ते फोटो खाली घ्या, पाठीमागे दिसत नाही.
आदरणीय राजन पाटलांच्या मार्गदर्शनाखाली, नेतृत्वाखाली या तालुक्याने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आमदार त्या ठिकाणी निवडून दिला. सलग सहा वेळा या तालुक्यातून विधानसभेचा आमदार हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या त्या ठिकाणी निवडून आला. दोन हजार नऊ ला आमचा मतदारसंघ आरक्षित झाला. त्याच्यामुळे या तालुक्यानं जरी मतदारसंघ आरक्षित झाला असला तरी सुद्धा आपल्या पक्षावरची निष्ठा ही अजिबात त्या ठिकाणी सोडून दिली नाही. आरक्षित मतदारसंघ असताना सुद्धा या तालुक्याने सलग जो तुम्ही उमेदवार देताल त्या उमेदवाराला या ठिकाणी विधानसभेमध्ये काम करण्याची संधी या तालुक्याने त्या ठिकाणी दिली. दोन हजार नऊ ते दोन हजार एकोणीस या दहा वर्षामध्ये दादा आम्हाला पाहिजे तसं काम माझ्या तालुक्यामध्ये, माझ्या मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी झालं नाही. ज्या अपेक्षा आमच्या मतदारसंघाच्या होत्या, ज्या अपेक्षा आमच्या शेतकऱ्यांच्या होत्या, त्या माझ्या तरुण वर्गाच्या होत्या, त्या आम्ही त्या ठिकाणी पूर्ण करू शकलो नाही. ही शोकांतिका. परंतु दोन हजार एकोणीस ला तुम्ही अतिशय चांगला देखणा खमक्या आमदार आम्हाला त्या ठिकाणी दिला, यशवंत माने यांच्या रूपाने. या पाच वर्षामध्ये आम्हाला जे अपेक्षित होतं, आम्हाला जे अपेक्षित होतं त्याच्यापेक्षा दहापट चांगलं काम पण हे सगळं कुणाच्या जीवावर झालं तर ते एक म्हणजे फक्त आणि फक्त अजित दादा पवार यांच्याच रूपाने हे आपल्याला त्या ठिकाणी निवडून मिळू शकला. आज दादा मला अभिमान वाटतो की या सोलापूर जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त निधी जर कुणी आणला असेल तुमच्या नेतृत्वाखाली तर यशवंत तात्या माने साहेबांनी त्या ठिकाणी आणला. आम्ही ज्या ज्या वेळेस आदरणीय दादा असतील, आदरणीय आमदार साहेब असतील, दादा ही दोन दोन नेते म्हणजे तुमच्याकडे ज्या ज्या वेळेस तुमच्याकडं विकासाच्या मागणी त्यासाठी आले त्या त्यावेळेस तुम्ही त्यांना रिकाम्या हाताने कधीही मोहोळकरी त्या ठिकाणी पाठवलं नाही. तुम्ही पाच वर्षामध्ये आम्हाला सत्तावीसशे कोटी रुपये त्या ठिकाणी दिले, त्याबद्दल दादा तुमचं आणि तुमच्या सर्व सहकाऱ्यांचं तालुक्याच्या वतीने मी अगदी मनापासून त्या ठिकाणी आभार मानतो, तुम्हाला धन्यवाद त्या ठिकाणी देतो. आज दादा जनसन्मान यात्रा त्या ठिकाणी पार पडते. आम्ही बघतोय सबंध राज्यामध्ये अतिशय उत्साहाचं वातावरण सबंध राज्यामध्ये तरुण वर्गामध्ये त्या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. तेव्हा मला खात्री आहे की दोन हजार चोवीस ला सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचाच आमदार त्या मोहोळ विधानसभा मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी निवडून येणार आहे. या ठिकाणी दादा मी अधिक जास्त बोलत नाही, परंतु जाता जाता एक छोटीशी मागणी मी तुमच्याकडे या ठिकाणी केली करणार. दादा माझा मतदारसंघ हा संपूर्णपणे उजनीच्या पाण्यावर त्या ठिकाणी अवलंबून आहे. आमच्या शेतकऱ्यांना शेती करायची म्हणली तर उजनी जर शंभर टक्के भरलं तरच माझा शेतकरी तो शेती करू शकतो. तर दुष्काळ जर पडला तर आमच्या तालुक्यामध्ये आमच्या मतदारसंघामध्ये नव्वद टक्के टँकरने पाणी पुरवठा करावा. एवढी बिकट परिस्थिती माझ्या या मतदारसंघाची असल्यामुळं शंभर टक्के ही उजनीच्या पाण्यावर अवलंबून असल्यामुळं मला दादा तुम्हाला एक विनंती करायची आहे की दादा आमचं मत उजनीचं धरण फार मोठं आहे, परंतु ते मायनस मध्ये जात असल्यामुळे आम्हाला पाहिजे तेवढं पाणी त्या ठिकाणी मिळत नाही. आज आमच्या सुदैवाने माझ्या मतदारसंघामधून भीमा नदी जाते, दुसऱ्या बाजूने आमची सीना नदी जाते आणि तालुक्याच्या मधून जे उजनीचे कालवे कॅनलचे ते आमच्या तालुक्यामधून त्या ठिकाणी फिरले जातात. परंतु हे सगळं असताना दादा आमचा काय भाग अजूनही उजनीच्या पाण्याखाली त्या ठिकाणी ओलीच्या खाली त्या ठिकाणी आलेला नाही. तर आम्हाला तुम्हाला विनंती करायची, तुम्ही गेल्या दोन वर्षापूर्वी अनगर इथे आला होता, त्या ठिकाणी आम्ही मागणी केली होती की आमचं जे आष्टी उपसा सिंचन जी योजना आहे, जे अनगर आणि त्यांच्या दहा गावाच्या त्यासाठी ती आपण योजना तयार केलेली, ती कसल्याही परिस्थितीत दादा ही विधानसभाचा फॉर्म भरायच्या अगोदर ती मंजूर त्या ठिकाणी झाली पाहिजे. कारण आम्ही आमच्या शेतकऱ्यांना या ठिकाणी आश्वासित केलेलं आहे. दुसरं म्हणजे दादा, आज उजनी धरण हे शंभर टक्के भरलेलं आहे. गेल्या एक महिन्यांपासून उजनी धरणातलं पाणी हे सीनेला आणि आमच्या भीमेला त्या ठिकाणी सोडलं जातं. आज जवळपास माझ्या माहितीप्रमाणे दादा जवळपास पन्नास टीएमसी पाणी हे या दोन नदीच्या माध्यमातून त्या ठिकाणी सोडून देण्यात आलं. तर मला तुम्हाला हात जोडून विनंती करायची दादा, हे जे वाया जाणारं पाणी हे आपण बॅरेज करून एक बॅरेज आमच्या बोपल्याला, दुसरं बॅरेज आमच्या इंदापूरला त्या ठिकाणी केलं पाहिजे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे आमचे जो भीमाचा पट्टा आहे, आमचा भीमा नदी त्या ठिकाणी जाते. जसं तुम्ही आमच्या गोदावरी नदीवर जसं तुम्ही बॅरेजेस बांधले तशा पद्धतीचे बॅरेजेस आमच्या या सीना नदीवर आणि आमच्या भीमा नदीवर त्या ठिकाणी बांधले पाहिजे. जेणेकरून जे वाया जाणारं पाणी ते शेतकऱ्याला बारा महिने त्या ठिकाणी उपलब्ध होऊ शकणार आहे. आज दादा चारी बाजूला उजनीचं पाणी आपण तालुक्यामध्ये आणण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करतोय, परंतु हे सगळं घडत असताना आज दादा उजनीचं पाणी सीनेमध्ये येत आहे, भीमेमध्ये येत आहे, कॅनलच्या माध्यमातून त्या ठिकाणी येत आहे, परंतु आम्हाला ते पाणी आमच्या भोगावती नदीमध्ये त्या ठिकाणी आणायचं. तेव्हा दादा गेल्या एक वर्षापूर्वी या दोन्ही नेते मंडळींनी तुमच्या पुढं मागणी मांडली होती की आमची जी सीना नदी आहे त्या सीना नदीतनं बोगदा करून तुम्ही ते पाणी आमच्या भोगावती भोगावती नदीमध्ये त्या ठिकाणी सोडावं लागणार. कारण दादा त्या भागामध्ये सुद्धा असे अनेक शेतकरी आहेत, त्याला शेती करायची आहे, अनेक वर्षांपासून ती त्यांची मागणी आहे की आम्हाला पाणी मिळालं पाहिजे. म्हणून दादा आम्हाला माहित आहे की हे काम फक्त अजित दादाच करू शकतात. तेव्हा मुद्दाम आम्ही आज तुमच्या समोर ती मागणी मांडतोय. दादा त्या नदीवर आमचे पाच बंधारे आहेत, आम्ही काय जास्त मागत नाही, फक्त दरवर्षी आमचे ते बंधारे तुम्ही ते भरून दिले पाहिजे. म्हणून काळाची गरज आहे की सीनेतलं पाणी हे भोगावतीमध्ये त्या ठिकाणी आणणार आणलं पाहिजे. तो दादा आम्हाला खात्री आहे, आज दोन महिन्यानंतर विधानसभेची निवडणूक होते आणि दोन विधान विधानसभेची निवडणूक झाल्यानंतर आमच्यासारख्या तरुण कार्यकर्त्यांची इच्छा आहे, तमाम मतदारांची इच्छा आहे आणि मला खात्री आहे की दोन हजार चोवीस चा मुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब पण आम्हाला खात्री आहे की येणाऱ्या काळामध्ये हे जे आमच्या सगळ्या मागण्या आहेत ते तुम्ही त्या ठिकाणी पूर्ण करण्याचा त्या